तर पवनचे पप्पा,
काय म्हणते बोल की.
तर तुम्हाला एक सफरचंदाचं झाड दिलं
सफरचंदाचं झाड ते गोल गोल असतं ते.
आणि एक केळीचं झाड दिलं.
हो बरोबर, त्याचं काय?
हां, मग तुम्ही काय करचाल सांगा, काय घेचाल?
आधी होय, आधी केळी घेणार.
हां,
केळी खायला छान असतील, बरोबर का?
अहो पवनचे पप्पा, मेन पॉईंट कसं असतं माहिती आहे का?
हां हां
सफरचंदाचं झाड आपल्यात येत नसतं, जळून जातं. म्हणून केळीचं झाड घ्यायचं आपण, बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर आहे. हां बरोबर आहे, बरोबर.
सुदृढ तंदुरुस्त माणूस राहतं केळीनं.
अरे वा, अर्पिता एवढी कधी हुशार झाली लागा तू?
मम्मी लय हुशार माणूस आहे.
पहिल्यापासूनच हुशार होती एवढी. अरे लगा लगा लगा,
मग मी केळी खाते म्हणून मी हुशार आहे. मला केळी एक नंबर आवडती बघा, लय आवडती, म्हणून मी केळीचा नाद करून केळी घेत असते.
लय केळी आवडते का तुला? तर बघा मित्रांनो, आम्ही पण केळी लावली बरं का, पण काय तिला केळीच लाग नाही अहो, लय दिवस झाला आता.
केळीच लागे नाही आता, कुठली तर आणून त्या केळीला केळी जोडावं म्हणजे मी एखादी खडी बिन जोडायची आणि रोज एखादं खायचं, त्याला काय होतं?
हा आयडिया हुशार आहे अर्पिता. बरोबर आहे, रोज एक दोन केळी खायच्या. एवढी कशी हुशार का अर्पिता तू?
आम्ही लय हुशार आहे, मग काय सांगते तुम्हाला, माझ्याने हुशारच नाही मला तर वाटतंय.
हां अरे वा वा, असं म्हणते होय. लगा लगा, लय हुशार आहे अगं अर्पिता तू.